Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसीच्या कामगारांनी 5 दिवसांच्या गणपतीला दिला भक्तिमय वातावरणात निरोप. स्वराज्य कामगार संघटनेच्या पुढाकाराने एक्साईडच्या कामगारांची विसर्जन मिरवणूक रंगली. सर्वधर्मीय कामगारांचे एकात्मतेचे दर्शन. एमआयडीसीमधील कामगारांनी 5 दिवसांच्या गणपतीचे भक्तिमय वातावरणात विसर्जन केले. स्वराज्य कामगार संघटनेच्या पुढाकाराने एक्साईड कंपनीत स्थापन केलेल्या श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक उत्साहात काढून गणरायाला निरोप देण्यात आला. सर्वधर्मीय कामगारांनी एकत्र येऊन धार्मिक एकात्मतेचे दर्शन घडवले. एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या हस्ते आरती करून श्री गणेशाची विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी plant head Sandeep Munot, cluster head Basavaraj Bakali, Saurabh Mukherjee, Pawan More, Hema Shelke, Manisha Jhaware, Walke, Janjire, स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष Datta Tapkire, general secretary Yogesh Galande, Sunil Kadam, Abhijit Sambare, Ramesh Shinde, Rahul Jagdhane, Bharat Dinde, Babasaheb Gaikwad, Sanjay Bagal, Machhindra Patil, Kisan Tarte, Mahesh Landge, Suresh Labade, Santosh Todmal, Krishna Satre, Shekhar Gunjal, Santosh Waghmare, Vikas Tarwade, Swapnil Kharade, Pradeep Dahatonde, Abhijit Sambare, Ajinath Shirsat, Jitendra Talekar, Santosh Shewale, Amol Thokal, Ganesh Thombare, Sharad Thorat, Dadasaheb Mane, Umashankar, Gorakh Khandagale, Vishal Sumbe, Harshad Birangal, Sachin Datal, Somnath Barbole, Ramnath Ghuge, Wasim Shaikh, Sachin Khese, Avinash Kardile, Somnath Shinde, Mahesh Jajge, Dhananjay Raut, Pravin Shinde, Somnath Mule, Vikas Kulat, Sachin Lavande, Abhay Jorwe, Shivaji Chaure, Nandu Narwade, Ganesh Pehre आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news 24, Ahmednagar.
Exide company आणि स्वराज्य कामगार संघटनेमार्फत आज जो गणेश उत्सव साजरा होत आहे, आज त्याची सांगता आहेत, मिरवणूक आहेत. आपण बरेच आता गणेश मंडळ बघितलं असेल, कोणी CD लावतं, कोणी डीजे लावतं. अतिशय तो कानासाठी कर्कश आवाज होतो. नवीन प्रकार बघितला तर कोणी लेझर लावतं, त्याच्यातून लोकांच्या डोळ्याला हानी होते. पण आपण तसं काही एक न करता सर्व कामगारांना इथे एकत्र करून, सर्व तुमचे अधिकारी पदाधिकारी सर्व एकत्र करून पारंपरिक वाद्य जे ढोल पथक आपण तिथं पाचारला आहे त्या दृष्टिकोनातून आपण मिरवणूक आणि विशेषतः म्हणजे कुठेही मिरवणूक बाहेर न काढता आपण कंपनीच्या आवारातच तो साजरा करून इथेच तो उत्सव आपण साजरा करत आहोत. आणि उत्सव उत्सवाच्या जागी साजरा होतोय, त्यातून पर्यावरणपूरक सर्व गोष्टी आपण करत आहोत आणि आपल्यापासून समाजाला कुठलाही त्रास होणार नाही याची पूर्ण आपण काळजी घेतली आहात. त्याबद्दल मी आपल्याला शुभेच्छा देतो व आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार.
एक्साईड इंडस्ट्रीज लिमिटेड आणि स्वराज्य कामगार संघटनेच्या दोघांच्या एकत्रितपणामध्ये आपण आपल्या कंपनीमध्ये जो काही गणेश उत्सव साजरा चा उपक्रम आपण चालू केला. यावर्षी आपण जे सुरुवातीला गणेश गणेश आपण स्थापना केली, मूर्तीची स्थापना केली आणि आज आपली सांगता आहे. या 5 दिवसाचा याच्यामध्ये उत्सवामध्ये सर्वांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे आणि तसेच सर्व भक्तांना, गणेश भक्तांना आणि आपल्या कामगारांना या गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच हा गणेश उत्सव सर्वांनी शांततेत आणि उत्साहपूर्वक साजरा केला, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणपती उत्सव आपला दिनांक 7 तारखेला आला होता. त्याप्रमाणे आपल्या इथे एक्साईड कंपनीमध्ये गणपतीची मूर्ती स्थापना केली 7 तारखेला. 5 दिवसाचा गणपती असतो आपल्या नगर MIDCमध्ये. ह्या वर्षी नेहमीपेक्षा आगळं वेगळं म्हणजे HR डिपार्टमेंटनी व स्वराज्य कामगार संघटनेने, एक्साईडचे HR department, स्वराज्य कामगार संघटना यांच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम करण्यात आले. ते चित्रकला स्पर्धा पहिल्या दिवशी, त्यानंतर गणपतीचे इको फ्रेंडली गणपती लहान मुलांकडनं बनवून घेणे, त्यानंतर जे आत्तापर्यंत भूतो ना भविष्य न झालेलं नगर MIDCमध्ये त्यांनी कामगारांच्या महिलांसाठी खेळ पैठणीचा हा ठेवला आणि ते कदम साहेबांच्या माध्यमातून त्यांनी खेळ पैठणीचा आपल्या नगर MIDCमध्ये घेतला. तसंच असे उपक्रम त्यांनी वारंवार राबवावेत, त्यासाठी स्वराज्य कामगार संघटना नेहमी सदैव त्यांच्यासोबत आहे व स्वराज्य कामगार संघटनेचे सर्व कामगार त्यांच्यासोबत आहेत. तसंच आज शेवटच्या दिवशी, 5व्या दिवशी म्हणजे सत्यनारायण महापूजा, त्यानंतर महाप्रसाद. महाप्रसाद हा कंपनीतला कुठलाही वर्कर असू, प्रत्येक वर्करसाठी कंपनीच्या गेटमध्ये जेवढे आतमध्ये कामगार आहेत त्या कामगारांसाठी महाप्रसादाचा लाभ आज एक्साईड कंपनीच्या वतीने कुठलीही वर्गणी न करता हे जे 5 दिवसात उपक्रम केलेत. यापूर्वी आम्ही गेले 10 वर्ष कंपनीमध्ये जे काही कोणी वेंडर असतील किंवा कामगार असतील यांच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी 100 रुपये 200 रुपये वर्गणी घ्यायचो. पण ह्या वेळेस मनोज साहेब असतील प्लांट हेड, तसेच बसवराज बकाली साहेब आहेत क्लस्टर हेड, यांनी काय केलं, त्या वर्गणीला फाटा देऊन सर्व खर्च स्वतः कंपनीच्या अंगावरती घेऊन एकदम चांगल्या रीतीने पार पाडलेला आहे. यापुढे त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि गणपतीचा जो आपला उत्सव आहे 5 दिवसाचा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाला आहे आणि हा गणपती उत्सव खेळीमेळीच्या वातावरणात व्हावा म्हणून मॅनेजमेंटनी संघटनेला पूर्णपणे प्रतिसाद दिला आहे. सगळे कामगार, कामगारांचे घरचे याच्यामध्ये एकत्रित येऊन सगळ्यांना एकोबा जो म्हणतो आपण की ही कंपनीच नव्हे तर हे स्वतःचं घर असल्यासारखं त्यांनी कामगार आणि मॅनेजमेंट यांच्यामध्ये दाखवून दिलं. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे एकदा आभार मानतो व स्वराज्य कामगार संघटनेच्या वतीने आजच्या गणपतीच्या विसर्जनाला सर्व कामगारांना सांगू इच्छितो की शांततेत ही गणपती जसे 5 दिवस आपण व्यवस्थितरित्या केला, तसेच ही शेवटच्या दिवशी देखील मिरवणूक करून गणपतीची विसर्जन ही शांततेत व्हावं एवढी नम्र विनंती थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक्साईड कंपनीमध्ये जे गणपती उत्सव सालाबादप्रमाणे केला जातो, या आज पाचव्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी आज आम्ही चौधरी MIDCचे PI त्यांच्या हस्ते आरती करून या विसर्जनाचं ह्या 5 दिवसाचा उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे झाला. आत्ताच आमचे सहकारी मित्र पप्पू शेठ गलांडे यांनी सर्वांचाच उल्लेख केला. या ठिकाणी सर्वांना आता या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि शांततेत विसर्जनाची मिरवणूक शांततेत काढावी एवढी नम्र विनंती करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.